बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापूर नगरपंचायत माजी उपनगराध्यक्ष, कांबारे गावचे रहिवासी सुभाष विशे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जिल्हा परिषद शाळा कांबारे येथे वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व नाश्ता वाटप करण्यात आला. यावेळी गावातील ग्रामस्थ, महिला, विद्यार्थी, शाळेचे शिक्षक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.